राजमाता अहिल्याबाई होळकर सार्वजनिक वाचनालय येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त अभिवादन व ग्रंथ प्रदर्शन कार्यक्रम संपन्न. धुळे तालुक्यातील उडाणे येथील राजमाता अहिल्याबाई होळकर सार्वजनिक वाचनालय येथे ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त ठेवण्यात आले होते. कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्षस्थानी नाशिक विभाग ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता परदेशी हे होते. तर कार्यक्रमाप्रसंगी ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन पंचायत समिती माजी उपसभापती सौ सुरेखा हाके यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून सोसायटी चेअरमन आधार हाके, सीताराम शिंदे, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक आर व्ही पाटील, वाचनालयाचे अध्यक्ष रोहिदास हाके, संचालक संतोष बागुल, राजदास थोरात, जगन्नाथ शिंदे, गोकुळ शिंदे, भारती हाके, मनीषा शिंदे, मनीषा हाके, सागर हाडगीर आदी सर्व पदाधिकारी, मान्यवर, ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी अनेकांनी या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याला उजाळा दिला, आपले मनोगत व्यक्त केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्षीय भाषणात डॉक्टर परदेशी यांनी सांगितले की आज आपण ज्यांचा अभिमान बाळगतो आहोत अशा अनेक तीर्थक्षेत्रांचे पुनर्निर्माण करणाऱ्या महत्त्व कार्य त्यांनी केले. ग्रंथ प्रदर्शनाचा विद्यार्थी व वाचक वर्गाने लाभ घेतला. दिवसभर ग्रंथ प्रदर्शन ग्रामस्थांसाठी खुले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संचालक संतोष बागुल यांनी केले, तर आभार अध्यक्ष रोहिदास आके यांनी मानले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पृथ्वीराज शिंदे, जिबाऊ मासोडे, निंबा शिंदे, कुंदन हाडगीर यांनी अथक परिश्रम घेतले.
परदेशी सर यांनी अध्यक्षीय भाषण करून मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
आज उडाणे गावात अहिल्याबाई होळकर सार्वजनिक वाचनालयामध्ये अहिल्याबाईंची त्रिशताब्दी जयंती महोत्सव संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे. त्यानिमित्ताने आज आपण त्याचं या ठिकाणी प्रतिमापूजन केलं, त्याचप्रमाणे पुस्तक प्रदर्शन केलं. मित्रो, संपूर्ण भारत विश्वामध्ये ज्या शूर महिला होऊन गेल्या त्यांनी आपला संपूर्ण राजकीय जीवनात, सामाजिक जीवनामध्ये ठसा उमटवला. त्यात अत्यंत पराक्रमी दानशूर असलेल्या म्हणजे अहिल्याबाई होळकर. मल्हारराव होळकर जे मावळचे सुभेदार होते, त्यांच्या त्या सुनबाई होत्या. तरुणपणामध्ये त्यांचे पती खंडेराव हे युद्धात मारले गेले कुंभेरीच्या लढाईत. आणि ज्यावेळेस अहिल्याबाई सती जायला निघाली त्यावेळेस सतीची पद्धत होती की नवरा मेला की स्त्रीने सती जायचं, म्हणजे चितेवर तिने आपला देहत्याग करायचा. परंतु मल्हारराव होळकरांनी त्यांना जाऊ दिलं नाही.
आणि त्या माऊलीने संपूर्ण भारतामध्ये आपला कार्याचा ठसा उमटवला. आपण आजही बघतो, मध्य प्रदेश म्हणजे तो मावळचा राज्य होतं, तिथून तर आपल्या महाराष्ट्रापर्यंत, कर्नाटकपर्यंत या माऊलीने अनेक प्रकारचे पाणवठे बांधले, अनेक प्रकारच्या महादेवाचे मंदिरं तिने स्थापन केलेत, रस्ते तयार केलेत, अन्नछत्र उभे केलेत. आणि अशा प्रकारची कर्तबगार महिला या अहिल्याबाई होऊन गेल्या. आज त्यांची त्रिशताब्दी जयंती आहे, त्यात त्रिवार अशा प्रकारचं मी अभिनंदन करतो. मला या ठिकाणी वाचनालयाचे अध्यक्ष रोहिदास जाके यांनी बोलवलं, त्यांचं मी आभार मानतो आणि आपण सगळ्या महिला भगिनी आणि जमलेले सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.